सैफ अली खानवर चाकूने हल्ला करणारा आरोपी आहे सराईत गुन्हेगार, धक्कादायक खुलासे समोर.
बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर मध्यरात्री चाकूने हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी काही धक्कादायक खुलासे केले आहेत. हल्लेखोराने सैफवर 6 वार केले, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला आणि त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. हल्ला झाल्यावेळी सैफचे संपूर्ण कुटुंब घरात उपस्थित होते. पोलिसांनी सांगितले की सैफवर हल्ला करणारा आरोपी एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी घरफोडी आणि चोऱ्यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. या हल्ल्यापूर्वी आरोपीने सैफच्या घराची रेकी केली होती. शेजारी असलेल्या बिल्डिंगमधून तो सैफच्या घरात प्रवेश केला. त्याला घरातील स्थान आणि संरचना याबद्दल पूर्ण माहिती होती, ज्यामुळे त्याला सोयीस्करपणे हल्ला करण्याची संधी मिळाली. हल्लेखोराच्या शोधात पोलिसांनी तपास सुरू केला असून त्याची ओळख पटली आहे. पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम 311, 312, 331, 4, 331, 6, 331, 7 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये दरोडा, प्राणघातक शस्त्रांसह दरोडा, घरफोडी आणि रात्रीच्या वेळी घरफोडी करणे यांचा समावेश आहे. पोलिसांनी हल्लेखोराच्या फोटोसह त्याची ओळख पटवली असून त्याचा शोध सुरू आहे.